नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता नैनाने जे काही केलेले आहे शशिकांतच्या विरुद्ध कंप्लेंट करून आता मीडियासमोर जे काही आणले त्या गोष्टीचा तिला खूप पश्चाताप होत असतो. कारण रमाने तिला अनेक एकदा समजलं समजावलेलं असतं की हे बघ नैना, तू कितीही आता काही केले तरीसुद्धा लोक तुझ्याकडे कोणत्या दृष्टीने बघतील याचा तू विचार कर. आणि शेवटी नैना ऐकलेली नसते आणि नैनाला आता पश्चातापाची वेळ येते, म्हणून ती रमाजवळ आलेली असते आणि पूर्ण पश्चाताप करत असते. त्यावर आता नैना टेन्शनमध्ये असते. तर Rama तिला समजावते की नैना हे बघ, अगं जे झाले ते झाले, आता तू ठरवले आहेस ना की नव्याने सुरुवात करायची म्हणून, त्यामुळे हे बघ जे तू ठरवलेले आहे ते तू कर आणि हे बघ मागे वळून न बघता नव्याने तुझ्या आयुष्याची सुरुवात कर. अगं सगळे काही व्यवस्थित होत असते, आपल्याला असे वाटते की सगळे काही आता संपले. Rama आता हे सांगत असताना तिच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी येते. अगं आपल्याला वाटतं की आपण एकटं काय करणार आहोत, आपल्याला कुणाची साथ नाही, परंतु हे बघ नैना, अगं तसे काही नसते. आपल्यासमोर जी परिस्थिती आहे तर ती आपल्याला पुन्हा उभं राहायला शिकवते आणि लढायला शिकवते. त्यामुळे हे बघ नैना, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता नैना रमाचे हे बोलणे ऐकून तिला सुद्धा आता खरंच रमाचा अभिमान वाटत असतो, रमाचं कौतुक वाटत असते. खरंच Rama किती अगदी एकटी लढायला अगदी हिंमत म्हणजे ठेवते. नैनाच्या डोळ्यात आता पाणी येते. तेव्हा आता हे सगळं ऐकून आता नैना म्हणते की Rama खरंच कधी कधी मला तुझे खूप कौतुक वाटते ग, आणि तुझ्या जागी जर दुसरी एखादी असती तर खरंच खचून गेली असती, परंतु Rama अगं तू तर जाम धीराची आहे ग. त्यावर आता Rama म्हणते की नाही हे बघ, मी काही धीराची वगैरे नाही अगं, तो असतो ना म्हणजे देव, त्यावर आपण विश्वास ठेवायचा असतो आणि हे बघ कळ दिली तर ती सहन करण्याची बळ सुद्धा तोच देतो. तेव्हा आता नैना डोळ्यामध्ये पाणी म्हणजे रडतच म्हणते की हे बघ Rama, अगं खरंच ते तर खरं आहे, परंतु हे बघ मला खरंच तुला आता तुझ्यासाठी काहीतरी करायचे आहे, मग तूच सांग की मी तुझ्यासाठी काय करू ते. त्यावर तर Rama थोडीशी हसते आणि म्हणते की अगं हे बघ, काही करण्याची गरज नाही नैना, तू आता मावशी होणार आहे. तेव्हा आता दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात देतात. तर लगेच आता नैना खाली बसते आणि रमाला विचारते की मग अगं तू सांग की मी या बाळासाठी काय करू बरं. आणि हे बघ Rama, आता तरी तू Akshay ला सांग ना. तेव्हा आता Rama म्हणते की हे बघ नैना, जे काही मी त्यांना करण्यासाठी प्रयत्न करते ते प्रयत्न मी करत राहणार, परंतु स्वतः मात्र मी जाऊन त्यांना काही सांगणार नाही. अगं सगळं काही माझं करून झालेलं आहे, त्यामुळे नैना हे बघ विचार कर, माझा सुद्धा काही आत्मसन्मान वगैरे आहे की नाही. तेव्हा आता नैना म्हणते की अगं पण यात जर उशीर झाला तर. Rama म्हणते की नाही होणार. अगं बघ ना, माही तर म्हणते ना तिचं त्यांच्यावर प्रेम आहे, मग बघूयात की आपण हे सर्व ती कसे निभावून घेते ते. आणि हे बघ जे काही खरं आहे तर ते आत्ताच बाहेर येईल, बघतच राहतो.
तेव्हा आता नैना विचारते की आत्ताच येईल म्हणजे. तेव्हा आता Rama म्हणते की चल मी तुला दाखवते. तेव्हा नैना तिच्या हाताला धरून तिला उठवते आणि दोघी परत दरवाजा उघडून मुकदमांच्या दरवाजात येतात म्हणजे दाराशी. आणि दोघी आता खिडकीतून आतमध्ये जे काही घरामध्ये सुरू आहे ते बघत असतात. तर रमाचे आई वडील म्हणजे आई, काका, मावशी हे सर्व आलेले असतात. माही त्यांना बघते आणि मुद्दाम खुश होण्याचं नाटक करून विचारते की आई, मावशी, काका तुम्ही कधी आलात? त्यामुळे खरंच मावशी, का आणि आई ह्या दोघी खूप खुश असतात, काका सुद्धा. तेव्हा घाईने त्या आता माही जवळच जातात, कारण त्यांना असं वाटतं की आपली मुलगी आता आई होणार आहे. प्रेमाने आणि मायेने दोघेही विचारतात की काय गं बाळा, तू कशी आहेस? तेव्हा कावेरी तर आता माहीचा गोड पापा घेते, तिला जवळ मिठीत घेते आणि खरंच त्यांना खूप आनंद झालेला असतो की Rama आई होणार आहे. तेव्हा मात्र आता हे सर्व बघून नैना म्हणते की अगो बाई माझे, हे बघ ना, अगं तुझी मावशी, काका आणि आई सुद्धा आल्यात. तेव्हा आता लगेच Rama म्हणते की हे बघ अगं नैना, त्यांना आता कळेलच की ती Rama नाही तर माही आहे म्हणून. तेव्हा आता मंगला मावशी विचारतात की काय ग, इतकी मोठी आनंदाची गोष्ट तू आमच्यापासून लपवलीस, आम्हाला परकच समजते ना. आणि तेवढ्यात इरावती मोबाईलमध्ये बघत खाली येते आणि मंगला मावशीचं हे बोलणं ऐकून ती तर आता आश्चर्याने धक्क्यानेच तिथे उभी राहते. तेव्हा आता माहीही म्हणत असते की नाही, मी तुम्हाला सांगणारच होते. तर मंगला मावशी म्हणते की हो हो बरोबर आहे, कारण तू इकडची झालेली आहे पक्की, आता आम्हाला वाटले नव्हते की आमची Rama आमच्याशी असे वागेल म्हणून. आणि मंगला मावशी परत विचारतात की ए बाई, तू खरंच आमची Rama तर आहे ना? तेव्हा आता माहीला आणि इरावतीला तर धक्काच बसतो. तेव्हा पंकज काका सुद्धा विचारतात की काय ग, तू आमची खरंच Rama आहे का? तेव्हा नैना आणि Rama हे सर्व बघत असतात. तेव्हा आता माही तर काही उत्तर देत नसते. तर मंगला मावशी तिला परत विचारतात की काय ग, मी तुला काय विचारले? तेव्हा आता माही हसण्याचं नाटक करते. तर बाहेर लगेच रमाचा चेहरा खुलतो आणि ती नैनाला म्हणते की बघितलंस का, मी तुला म्हटले होते. तेव्हा आता मंगला मावशी तिला सारखे सारखे तेच विचारत असते की अगं सांग ना, तू आहेस ना आमची Rama? तर लगेच इरावती आत्या पुढे येते, हसण्याचं थोडंसं नाटक करत ती बरोबर आता मंगलाला सावरून घेण्याचा प्रयत्न करते आणि अहो तुम्हाला नमस्कार करते आणि हे बघा तुम्ही असं काय करतात, अहो ही तुमचीच मुलगी आहे, तुमचा तरी सुद्धा विश्वास नाही बसत. तेव्हा आता मंगला मावशी आणि पंकज काका यांना माहिती नसते की ही नेमकं कोण आहे इरावती आत्या. तेव्हा ते अगदी तिच्याकडे अगदी अनोळखी पद्धतीने बघत असतात. तर इरावती विचारते की तुम्ही माझ्याकडे असे का बघतात, मी इरावती, मी यांची आत्या आहे. तर सीमा म्हणते की हो हो, आणि खरंच सॉरी तुम्हाला सांगितले नाही, त्यामुळे हात जोडून आम्ही तुमची माफी मागतो. कारण कसे आहे की तिच्या प्रॉ प्रेग्नेन्सीमध्ये खूप काही कॉम्प्लेक्सेस आहेत. तेव्हा आता मंगलाला काही कळत नाही. मंगला विचारते की काय आहे, तेव्हा लगेच आता इरावती सांगायला सुरुवात करते. परंतु आता परत हा शब्द मंगला मावशीला नाही कळणार म्हणून आता सीमा म्हणते की अहो इरावती आत्या, जरा तुम्ही मराठीमध्ये त्यांना सांगा. तेव्हा लगेच आता इरावती म्हणते की हो का, आणि असे म्हणायचे होते की तिच्या प्रेग्नेन्सीमध्ये खूप काही अडचणी आहेत. आता अडचणी म्हटल्यानंतर आता कावेरी आणि मंगला मावशी ह्या खूप घाबरतात. मंगला मावशी विचारते की अडचणी आणि काय ग बाळा, काय होते तुला, अगं नक्की तुला काय होते सांग ना. तेव्हा लगेच आता इरावती म्हणते की हे बघा तुम्ही काळजी करू नका, अहो अडचणी होत्या आणि हे बघा काही असे नाही, सध्या काही म्हणूच नका कारण सगळेजण पॅनिक होतील. आणि हे बघा आत्ता कसे तुम्ही अगदी ते ऐकल्यानंतर पॅनिक झाला, त्यामुळे हे जर काही समजले तर सगळेजण पॅनिक होतील. आणि कावेरीला म्हणते की तुमची तब्येत गेल्या काही महिन्यापासून बरी नव्हती. तेव्हा आता नैना हे इरावतीला बघते, कारण नैनाला आता हे इरावतीचा खूप राग येतो. ती रमाला म्हणते की अगं मला हिला बघितल्यावर खूप इतका राग येतो, कारण ही आपल्या माहीपेक्षा जरा जास्त डेंजर आहे. तेव्हा आता इरावती बरोबर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की हे बघा रमाने तुम्हाला का सांगितले नाही, कारण तिला असे वाटले की आई जरा आजारी आहे आणि तिला आणखीन टेन्शन द्यायला नकोय, आणि त्यात म्हणजे आता मावशी सुद्धा एकटी करणारी, मग कशाला आणखीन त्यांना त्रास द्यायचा, मावशीला आणि आईला दोघींना सुद्धा त्रास नकोय, त्यामुळे आम्ही तुम्हाला नाही सांगितले. आणि हे बघा डॉक्टर तर असे म्हणाले होते की Akshay ला सुद्धा ही सांगू नका, कारण Akshay तर पटकन सगळ्यांना सांगून टाकीन आणि त्यामुळे सगळेजण आणखीनच टेन्शन घेतील, आणि आता कसे तुम्ही टेन्शन घेतले अगदी तसे. तेव्हा आता नैना लगेच हे सर्व ऐकून रमाला म्हणते की हे बघ हे असे होते म्हणून मी तुला सांगते की मला तुला मदत करायची आहे, तू मला सोबत घे. आणि हे बघ अगं Rama मी तुला मदतच करेल. आणि हे बघ Rama अगं हे जे लोक आहेत ते खूप शातीर आहे, ते लोक तुझ्याकडून तुझं बाळ कधी काढून घेतील हे तुझं तुला सुद्धा नाही कळणार. तेव्हा लगेच आता माही आतमध्ये कावेरीला म्हणते की आई हे बघ इरावती आत्या जे काही बोलतात ना ते अगदी बरोबर आहे, मी कशाला तुमच्यापासून हे सर्व लपून ठेवू बरं, फक्त एकदा डॉक्टर काय म्हणतील हे आम्हाला बघायचं होतं आणि एकदा डॉक्टरांनी सांगितले की बाळ नीट आहे म्हणून त्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणार होतो. आणि हे बघ अगं मी यांना सुद्धा सांगितले नव्हते, परंतु त्यांना जेव्हा कळले ना तेव्हा सर्वांना त्यांनी सांगितले. आणि आई हे बघ तू गैरसमज करून घेऊ नकोस आणि प्लीज माझ्यावर रागवू नकोस. तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की हो ना तुम्ही खरंच गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा लगेच आता कावेरी म्हणते नाही ग बाळा, आपल्या मुलीचा केव्हा राग धरायचा असतो का, नाही. आणि गोड असा पापा ती माहीचाच घेते. तेव्हा मात्र आता लगेच कावेरी म्हणते की हो ना अगं आमची चूक झाली, कारण आम्ही गैरसमज करून घेतला. आणि तेवढ्यात आता पंकज काकांचे लक्ष जे काही खिडकीसमोर उभ्या राहून नैना आणि Rama ऐकत आहे, सर्व बघत आहे, तर त्यांच्याकडे जाते. तेव्हा त्या दोघी लगेच थोड्याशा बाजूला सरकतात, कारण पंकज काकांनी आपल्याला बघितलं हे त्यांना कळतंय. तेव्हा आता पंकज काका मनामध्ये म्हणतात की नक्की कुठेतरी काहीतरी गडबड आहे असा मला संशय तर आहेच, वाटतेच. नक्की बाहेर असे कोण आहे की बाहेरून घरामध्ये ते सर्व काही बघतात, म्हणून पंकज काका लगेच बाहेर येतात. तेव्हा नैना आणि Rama लगेच तेथून जायला निघतात, परंतु पंकज काका त्यांना थांबा असे म्हणतात. तेव्हा त्या दोघी आता थांबतात आणि खूप घाबरतात. पंकज काका आता रमालाच म्हणतात की माही हे सर्व काय चालले, तू परत माझ्या लेकीच्या आयुष्यामध्ये त्रास देण्यासाठी तिला आली का? आणि काय ग नैना तू सुद्धा.
परत तिला साथ देणार आहे का? तेव्हा आता नैना आणि Rama ह्या पंकज काकाला समजवण्याचा प्रयत्न करतात. त्यावर आता इरावती आत्या मंगला मावशी आणि कावेरीसाठी घाईने चहा घेऊन येते आणि खरंच पुन्हा एकदा मनापासून मी हात जोडून तुमची माफी मागते आणि हे बघा पोहे वगैरे सगळं काही लवकर होईलच. आता इरावती आत्या खूपच यांच्या पुढे पुढे करत असते. सीमा म्हणते की बरं ठीक आहे, चला आता झाले ना सर्व काही व्यवस्थित, आता इथून पुढे जे काही दिवस आहेत तर ते आपल्याला आनंदाने आता साजरे करायचे आहेत, नवीन बाळ येणार आहेत. परंतु पंकज काका हे बाहेर असतात, परंतु मंगल मावशी आहे ना तर ती इरावती आत्या आणि Rama म्हणजे माही यांच्याकडे अगदी बारकाईने बघत असते. तेव्हा आता सीमा ही गप्पा करत असते. सीमा म्हणते की हे बघा आता काळजी करण्याचं काही कारण नाही, डॉक्टरांनी सांगितले की सर्व काही व्यवस्थित आहे आणि मी Akshay हे सुद्धा बोलले की गावाकडून काही आपण ज्या सुईन बाईंना आपण बोलवतात आणि त्या सुईन बाई आहे ना तर त्या गरोदर बायकांना अगदी व्यवस्थित चेक करून आपल्याला त्या बाईची तब्येत कशी आहे, त्या बाळाला त्या अगदी भरभरून आशीर्वाद देतात आणि आपण मात्र त्या सुईनबाईंची ओटी भरायची असते आणि त्यांना थोडेसे पैसे वगैरे द्यायचे असतात आणि बाळासाठी त्यांच्याकडून एक पूजा वगैरे करून घ्यायची असते आणि तसे आपल्याला करायचे आहे. आणि पुन्हा एकदा सॉरी बर का, कारण आम्ही खरंच तुम्हाला सांगितले नाही त्यामुळे. तेव्हा आता कावेरी म्हणते की अगं हे बघ सीमा, आता झाले ना सगळं काही, मग कशाला सारखं सारखं माफी मागते आणि हे बघ आता बाळासाठी जी पूजा वगैरे घालायची आहे ना तर ती सगळी तयारी आपण लगेच उद्याच करूया. तू एक काम करते, सुईनबाईला आहे ना तर उद्याच तिला बोलावून घे आणि त्यांना कितवा महिना लागलेला आहे आणि बाईला काही त्रास वगैरे होतो की नाही हे सगळं काही कळते. तेव्हा मात्र आता लगेच सीमा म्हणते की हो त्या तर खूप हुशार असतात. तेव्हा लगेच आता माही आणि इरावती आत्या यांना तर अगदी प्रचंड मोठा धक्काच बसतो. माही आता मनात म्हणते की ह्या तर बायका उद्याच करायची म्हणतात ती पूजा वगैरे, ही ती जी बाई येणार आहे आणि तिला जर कळले की मी प्रेग्नेंट नाही ते काय करणार, म्हणून आता माहीला आणि इरावतीला टेन्शन येते. त्यानंतर आता इकडे Rama आणि नैना ह्या पंकज काकांना तेथे गेस्ट हाऊसमध्ये घेऊन येतात. तेव्हा लगेच आता Rama ही काकांना म्हणत असते की हे बघा माही आणि इरावती मला धमकावून इकडे घेऊन आल्या आणि हे बघा मी खरी Rama आहे, माही ही प्रेग्नेंट असल्याचं नाटक करतात आणि मला बाळ होणार आहे. तेव्हा नैना ही काकांना समजावते की हे बघा माहीने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर केलेली आहे आणि ती आता रमाला धमकावते. तेव्हा आता त्या सांगण्याचा इतका प्रयत्न करतात तर पंकज काका म्हणतात की हे बघा आता माझ्या डोक्याचा गोंधळ सुरू झालेला आहे, आता नक्की काय खरं आणि काय खोटं हे मला काहीच कळत नाही आणि काय तू खोटं नाटक करत असेल हे कशावरून नसेल, तू सुद्धा पोटाला काहीतरी गुंडाळलेले असेल. तेव्हा लगेच Rama पंकज काकांचा हात धरते आणि पोटाला लावते आणि म्हणते की खोटं आहे का हे बाळ. तेव्हा लगेच आता पंकज काकाचे डोळे भरून येतात. पंकज काका म्हणतात की रमे अगं माझा नातू आहे की नात आहे? तेव्हा लगेच आता Rama म्हणते की मला नाही माहिती काय आहे ते, परंतु आत्ता मात्र तुम्ही जे काही बोललात तर ते माझ्या बाळाला नाही आवडले. पंकज काका तर रडत असतात आणि म्हणतात की देवा, खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. बारा गावाचं पाणी पेलेला माणूस माझ्या लेकीला नाही ओळखू शकला, म्हणून याचे Rama आता काका यांना खूप वाईट वाटते, ते रडत असतात. हात जोडून ते आता रमाची माफी मागतात की रमे खरंच मला माफ कर आणि कुठंही पाप मी फेडू. आणि हे बघा, जिला आम्ही घराच्या बाहेर काढले आमची लेक होती, खरंच आमच्याकडून जे काही झाले ती खूप मोठी चूक झाली, म्हणून त्याचा आता खूप त्यांना पश्चाताप येत असतात. ते हात जोडून आता रमासमोर उभे असतात आणि माफी मागत असतात की आम्ही तुला ओळखू शकलो नाही, आमच्या लेकीला आम्ही ओळखण्यात खूप मोठी चूक केली. Rama मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु तुझ्या ह्या काकांना माफ कर. तेव्हा आता Rama ही काकांचे हात धरते आणि विचार म्हणते की हे बघा काका, तुम्ही काय करतात हे, असे करू नका. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की हे बघा Rama, आमच्या हातून खूप मोठी चूक झाली. अगं आम्हाला तर असं वाटलं होतं की आम्ही आमच्या लेकीला न्याय दिला, परंतु ह्या लोकांनी मात्र माझ्या लेकीला त्रास दिला आणि तिच्या होणाऱ्या बाळाला सुद्धा. तेव्हा आता नाही मी यांना रडकुंडीला आणले तर मी सुद्धा नावाचा पंकज नाही. म्हणून काका आता रागातच जायला निघतात, परंतु Rama त्यांना आवाज देऊन थांबवते. तेव्हा काका हे थांबतात. Rama म्हणते की हे बघा काका, आईला आणि मावशीला याबद्दल काही सांगू नका आणि जर तुम्ही त्यांना सांगितले तर तुम्हाला माझी शपथ असेल. तेव्हा Rama आपल्या स्वतःची शपथ मात्र काकांना घालवते आणि काकांना आता हे सगळं काही सांगण्यापासून ती अडवते. काका आता डोळ्यामध्ये पाणी आणत म्हणतात की अगं रमे, तू आईला न भेटता कसं राहू शकते? अगं तू स्वतः आई होणार आहे, मग ही गोड बातमी तू आईला नाही सांगणार का? तेव्हा आता नैनाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. नैना म्हणते की Rama हे बघ, अगं माझ्या बाळंतपणाच्या वेळीस खरंच माझ्या बाजूने कोणी नव्हते मला आधार देण्यासाठी, तेव्हा खरंच मला एकटीला खूप पोरकं वाटायचं, परंतु Rama तू असे करू नकोस, त्यामुळे तू जा आणि तुझ्या आईला भेट. तेव्हा आता हे सर्व ऐकून Rama म्हणते की मला हे सगळं करावेसे वाटत नाही असे तुम्हाला वाटते का? परंतु हे बघा, जर मी हे सगळं काही केले तर ते दोघी काय करतील हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तेव्हा आता काका विचार करतात आणि म्हणतात की आपण या खेळाचा पडदा फाश नाही करू शकत, परंतु या खेळामध्ये जे काही खेळाडू आहेत ना त्यांची अगदी हाल करून त्यांची पळता भुई तर आपण करू शकतो. आणि काका आता विचार करून रमाला आणि माहील नैनाला म्हणतात की हे बघ, माझ्याकडे आता एक आयडिया आहे, त्यासाठी काका बरोबर आता प्लॅनिंग करून त्या दोघींची चांगली जिरवणार असतात. त्यानंतर आता सुईन म्हणून आता बनून आलेली असते ती आपली माई. तेव्हा आता माई ही आता ह्या मुकदमांच्या दाराशी येते, तर सीमा ही समोर आता डायनिंग टेबलवर बसून तांदूळ वगैरे निवडत असते आणि तेवढ्यात मात्र ही माई तेथे येते. माई आता डोकावून बघत असते काठी आणि अगदी म्हातारीचं सोंग घेऊन तेथे आलेली असते, कारण त्या सुईन बनून.
अंगा डोक्यावर पदर घेतलेला असतो आणि जोरात आता दरवाजात आल्यानंतर ती काठी ही वाजवते. तेव्हा टकटक असा आवाज झाल्यानंतर सीमाही तिच्याकडे लक्ष देते आणि माई आणि इरावती आत्या सुद्धा तेथेच असतात. तेव्हा आता माई ही आपल्या चेहऱ्यावर पूर्ण पदर वगैरे घेतलेला असतो आणि तिला चालता वगैरे येत नाही, अगदी काठी टेकीत टेकीत आलेली आहे असं ती दाखवते. आणि आता लगेच मोठ्याने म्हणते, पोटोशी बाईचं घर हेच आहे का असं विचारते. सीमा विचारते की आपण कोण आहात? तेव्हा मात्र आता लगेच ही आई म्हणते की हो, मी तर महालक्ष्मी सुईन आहे, सुईन. आजपर्यंत मी अशा गरोदर बायका आहे ना त्यांना अगदी मोकळं केलेलं आहे आणि हे बघा माझं घर इकडेच आहे आणि मी तिकडे राहते आणि इथून जवळूनच जात होते, परंतु मला असे वाटले की इथूनच जावे आणि या घरामध्ये काहीतरी अशी पोटुशीन बाई वगैरे आहे वाटतं. तेव्हा आता तिला आशीर्वाद देण्यासाठी मी आले. तर लगेच आता सीमा म्हणते की हो ना, बरं झालं तुम्ही आलात. आणि हे बघा ताई, अहो माझी जी सून आहे ना तर ती गरोदर आहे, त्यामुळे मी एका सुईन बाईला बोलावलंच होतं, परंतु खरंच तुम्ही आज आलात आणि ही देवाचीच कृपा म्हणायची. तेव्हा लगेच आता ही माई म्हणतात मला तर साईने पाठवले, आता त्या म्हणून जातात. तेव्हा मात्र आता लगेच माई पुन्हा बोलायच्या थांबतात. तेव्हा सीमा लगेच म्हणते की म्हणजे नेमकं काय, कोण साई? तेव्हा लगेच आता माई अगदी हात जोडून ओम साईराम असं नाटक करतात आणि सद्गुरू सद्गुरू असं म्हणतात. तेव्हा सीमा सुद्धा हात जोडते, यांना असे म्हणते. तेव्हा लगेच आता माई विचारतात की सून कुठे आहे तुमची? तेव्हा आता समोर इरावती आणि माहीच्या बसलेल्या असतात. तर लगेच सीमा तिकडे बोट दाखवते आणि ही आहे त्या बघा तिकडे बसलेल्या आहेत. तेव्हा लगेच आता सीमा rama ला म्हणते की रमे अगं हे बघ, हे तुला बघायला आल्यात. तेव्हा मात्र आता माही आणि इरावती आत्या या दोघींना धक्काच बसतो, जर ह्या बाईने आपल्याला ओळखले तर अवघड होईल. आणि हे बघ त्या चेक करून सांगतील की बाळ हे व्यवस्थित आहे की नाही, त्याची वाढ वगैरे तू त्यांच्याकडून चेक करून घे बरं. तेव्हा लगेच आता इरावती आत्या म्हणते की सुईन. तेव्हा आता सीमा म्हणते की वंस अहो मी तुम्हाला सांगत होते की गावाकडे अशीच परत आहे म्हणून सुईन बोलवतात आणि बाळासाठी आशीर्वाद वगैरे घेतात आणि हे बघा मी उद्या बोलावली होती परंतु बरं झालं ती आजच आली. तेव्हा आता इरावती लगेच म्हणते की अगं वहिनी तू अशी कशी बरं, रस्त्यावरून कोणीही चालणारी बाई ती तुला सांगेल की ती सुईन आहे म्हणून आणि ती तुझ्या सुनेला आशीर्वाद द्यायला आली तर लगेच तू तुझ्या आपल्या घरातील तुझ्या सुनेला आणि तिच्या पोटातील बाळाला त्या बाईला तू हात लावून देशील का? त्यामुळे तू एक काम कर, तू त्यांना घरी पाठवून दे. आता मला हे जे काही नाही आहे ना तर ते नाही आवडणार, कुणालाच नाही आवडणार. तेव्हा आता सीमा म्हणते की हे बघा अहो तसं नसते, या सुईंच्या बायका असतात ना त्यांना खूप अनुभव असतो. मी तुम्हाला खरंच सांगते की बाळाची वाढ वगैरे कशी होती त्या सगळं काही या पोटाला हात लावूनच सांगतात. आणि हे बघा बाळासाठी आशीर्वाद सुद्धा आपल्याला हवेत की नको, त्यामुळे त्या बाळासाठी अगदी ज्या काही चांगल्या चार हितकारक गोष्टी आहेत तर त्या आपल्याला नक्की सांगतील. तेव्हा आता माही इरावतीला हळूच म्हणते की आता आपण काय करायचं? तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की तू कशाला घाबरतेस, हे बघ मी तुझ्या सोबत आहे. तर माही म्हणते की इरावती आत्या हे बघा मी प्रेग्नेंट नाही, त्या बाईने जर ओळखले तर काय करायचं. इरावती आत्या म्हणते की हे बघ तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आणि हे बघ ह्या बायका असतात ना ते नाटके असतात, त्यांना डिटेलमध्ये काही कळत नाही. आणि हे बघ त्या डॉक्टर आहे का, सगळीकडून तुला तपासणार आहेत का नाही ना, हे सर्व त्यांना काहीच कळणार नाही डॉक्टरांना इतके, मग तू कशाला इतकं घाबरतेस. आणि हे बघ सीमा तर मूर्ख बाई आहे, तिला कसे गुंडाळायचे हे मी अगदी व्यवस्थित मॅनेज करू शकते, परंतु आता फक्त तू त्या बाईसमोर जा, तिच्याकडून चेक करून घे. तेव्हा आता माई लगेच आता ह्या माहीजवळ येण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणतात की चल मी आता तुझ्या सुनेला आशीर्वाद देते, एकदा की सुनेला आशीर्वाद दिला ना मग झाले तुझे काम. आणि तेव्हा मात्र आता लगेच माई जेव्हा माहीजवळ येतात आणि Akshay सुद्धा त्याच वेळेस आता खाली आलेला असतो, तो सुद्धा माईंना बघतो. परंतु माई आता जेव्हा ह्या माहीजवळ येतात आणि डोक्याला हात लावतात आणि जोरात ओरडतात की देवा नाही नाही ही बाई पोटोशी नाही. तेव्हा आता लगेच माहीला खूप जोरात धक्का बसतो. माही तर खूप घाबरते, परंतु Akshay हे सर्व ऐकून आता माईंना म्हणतो की ओ, Akshay म्हणतो की तुम्ही हे सर्व काय बोलतात. तर माही आता अक्षयकडे डोकावून बघत असते. तेव्हा मात्र आता माई लगेच म्हणतात की ह्या म्हातारीचा शब्द कधीही खोटा ठरत नसतो, अगदी काळ्या दगडावर रेख ओढून सांगते की ही बाई पोटोशी नाही म्हणून. तेव्हा आता सर्वांना खूप टेन्शन येते. त्यानंतर आता जेव्हा इकडे पंकज काका घरी येतात, पंकज काका घरी आल्यानंतर आता मंगला मावशी जोरात त्यांचा हात पिरगाळते आणि अगदी धमकावत त्यांना म्हणते की खरं सांगता की नाही, नक्की काय तुम्ही लपवतात सांगा बरं काय झाले. पंकज काकांना आता मंगला मावशीने चांगलं ल-, लाथेखाली तुडवलेलं असतं, अगदी धक्काबुक्की करत ती आता पंकज काकांकडून खरं काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. सांगा नक्की खरं काय आहे, काय लपवतात तुम्ही. तेव्हा आता पंकज काका मुद्दा म्हणतात की हे बघ अगं मंगले मी कशाला काय लपवू, अगं हे बघ मी ढोसलेली नाही. लगेच आता मंगला मावशी म्हणते की काय म्हणजे तुम्ही खरं बोलतात. पंकज काका म्हणतात की हो मंगला, माही समजून आपण आपल्या लेकराला Rama ला घराच्या बाहेर काढले. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की हो अगं मंगला मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा आता मंगला मावशीला खूप वाईट वाटतात, तिचे डोळे भरून येतात आणि आता ती पुन्हा पंकज काकांचा हात धरते, जोरात पिरगाळते आणि काय हो तुम्हाला ओळखता नाही आले का म्हणून खूप चिडते. तेव्हा आता पंकज काका ओरडत म्हणतात की मंगला अगं तीच तर खूप मोठी चूक झाली आणि त्याची शिक्षा तुम्हाला एवढी देणार आहेस का. तर मंगला मावशी आता दात वगैरे खात म्हणतात की काय शिक्षा दिली, फक्त हात पिरगळला. पंकज काका म्हणतात की अगं तुझा काय भरोसा आहे, तू तर अशी हात पिरगाळते की हात तोडून तू माझ्या हातात देशील म्हणून. आणि मंगला मावशी आता जोरजोराने अगदी भोकाड, अ, पसरवते आणि मोठ्याने रडायला सुरुवात करते. तेव्हा मात्र आता पंकज काका म्हणतात की अगं हात तर तू माझा पिरगळला आणि तू कशाला आता मोठ्याने रडतेस. मंगला मावशी म्हणतात की अगं रडू नको तर काय करू, आपण आपल्या लेकराला ओळखलं नाही, तिला घराच्या बाहेर आपण काढलं आणि त्या माहीवर आपण विश्वास ठेवला, आपण आपल्या रेक-, लेकराला सुद्धा ओळखण्यात Rama ला किती मोठी चूक केली. कुठे असेल माझी पोर, काय अवस्था असेल तिची, अहो आपल्या हातून खूप मोठं पाप घडलं, पाप. म्हणून मंगला मावशी आपल्या डोक्यात खूप जोरजोराने मारून घेतात, डोक्याला हात लावतात. तर पंकज काका म्हणतात की मंगला अगं हे बघ, त्याच पापाचं आता अगदी प्रायचित्त आपल्याला भोगण्याची वेळ आलेली आहे आणि ते फेडण्याची सुद्धा, तेव्हा त्याची परतफेड आपल्याला करायची आहे. तर लगेच आता मंगला मावशी विचारतात की म्हणजे काय करायचं आहे. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की हो सांगतो आणि ते मंगला मावशीला काय करायचं आहे ते सांगतात. त्यानंतर Akshay आता इकडे ह्या सुईन माईकडे येतो म्हणजे माईंकडे आणि सीमाला विचारतो की ही आजी कोण आहे. तर सीमा म्हणते की त्या सुईन आजी आहेत. मी तुला म्हणाले होते की बाळाला आशीर्वाद देण्यासाठी सुईन बाईकांना आपण बोलावून घेऊयात आणि हे तर त्याच आहे. तर Akshay म्हणतो की हो हो अच्छा, आणि तो त्यांना नमस्कार करतो आणि माहीकडे बोट दाखवत म्हणतो की ही माझी बायको आणि तो माहीच्या हाताला धरतो आणि तिला उठवतो आणि आता माईंसमोर घेऊन येतो. तेव्हा आता लगेच Akshay म्हणतो की आजी हे बघा ही माझी बायको, ती प्रेग्नेंट आहे, डॉक्टरांकडे जाऊन आम्ही सगळं काही तपासण्या केलेल्या आहेत. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की सगळं काही ओके आहे म्हणून. तेव्हा लगेच आता माई जोराने हसायला सुरुवात करतात आणि म्हणतात की काय ही तुमची बायको आहे का, मला तर वाटलं होतं की ही समोर उभी आहे तीच. तेव्हा लगेच सीमा म्हणते की अहो त्या माझ्या वंशबाई आहेत. तर माई मुद्दा म्हणतात की हो चुकले चुकले आणि मला वाटलं ह्या आहेत म्हणून मी सांगितलं की पोटोशी नाही म्हणून. तेव्हा लगेच आता माई मुद्दा मी सर्व बोलतात. तर आता माही ही लगेच हसते. तर सीमा देवाला लगेच हात जोडते आणि Akshay सुद्धा. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता आता माही ही मा त्या माईंच्या जवळ येते आणि पोट आता माईंसमोर धरते. तेव्हा आता माई मुद्दाम आशीर्वाद देण्यासाठी पुढे येतात आणि एक पिन आहे तर बरोबर आता त्या जे काही खोटं पोट लटकवलेलं आहे तर त्यामध्ये ती चांगली टोचून घुसवते आणि म्हणते की चांगलं धष्टपुष्ट बाळ होऊन दे, कुणाची दृष्ट लागून नको देऊ. आता ती पिन बरोबर त्यांनी तिथे टोचून ठेवलेली असते. तर आता माई इकडे रमाकडे येतात. Rama म्हणते की हो बरोबर कुणाला तरी ती पिन दिसेलच. तेव्हा मात्र आता लगेच माई म्हणतात की त्या Akshay रावाला दिसून दे. तेव्हा Akshay इरावती आणि सीमा यांच्यासमोर विचारत असतो की त्या आजी असं का म्हणाले असतील की बाळाचा कुठला असेल काही माहिती नाही. तर लगेच इरावती म्हणते की तू त्यांच्यावर विश्वास ठेवू नको. आणि तेवढ्यात मात्र जी काही पिन टोचलेली आहे तर ती लगेच Akshay च्या लक्षात येते. Akshay लगेच आता जोरात ओरडतो की Rama अगं ती पिन बघ. आता Akshay तिच्याकडे रागाने बघत असतो आणि माही तर खूप घाबरते. आता Akshay ने तर पिन सुद्धा बघितली. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं, Akshay ला सुद्धा आता संशय यायला सुरुवात होईल का ते पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.